सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा.
पिढ्यानपिढ्यांच्या प्रतीक्षेला अखेर पूर्णविराम. आदिवासी समाजासाठी स्वतंत्र आयोग. भाजप कार्यकर्त्यांकडून शहापुरात जल्लोष. अनुसूचित जमातीच्या शिक्षण, आरोग्य, रोजगार, जमीन, पाणी, रहिवास विविध समस्यांचा वेळीच आढावा घेऊन ठोस उपाययोजना करणे, शासनाच्या योजना आणि सवलती शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचतात की नाही यावर लक्ष ठेवून गरजूंना न्याय मिळवून देणे याकरिता अनेक वर्षांपासून फक्त घोषणांपुरती मर्यादित असणारी प्रलंबित मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ठोस निर्णयामुळे प्रत्यक्षात उतरली आहे. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग या नावाने स्थापन झालेल्या या मंडळाला वैधानिक दर्जा देण्यात येणार असून आयोगाच्या कार्यासाठी चार कोटी वीस लाख रुपयांची तरतूदही करण्यात आली आहे. या अभूतपूर्व निर्णयाच्या पार्श्वभूमीवर आज शहापूर येथील भाजपा कार्यालयात कार्यकर्त्यांनी ज्येष्ठ नेते अशोक इरनक आणि गजानन गोरे यांच्या नेतृत्वात लाडू वाटून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आयोग स्थापनेसाठी सातत्याने पाठपुरावा करणारे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांचे आभार मानण्यात आले.
या ठिकाणी कालच महाराष्ट्र सरकारने आमच्या अनुसूचित जमातीच्या आयोगाला मान्यता दिली. जेव्हापासून महाराष्ट्र राज्य स्थापन झाले तेव्हापासून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, इतर लोक फक्त या विषयाशी खेळत होते. कुणीही ठोस अशी भूमिका घेतली नाही. परंतु देवाभाऊंनी, आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी, त्यांना सगळे देवाभाऊ म्हणतात, देवाभाऊ खरंच देवासारखा आहे, हा आयोग स्थापन करून त्यांनी आमच्या आदिवासी समाजावर उपकार केले. खरं म्हणजे या आयोगाच्या माध्यमातून एक अध्यक्ष असणार आहे, चार अशासकीय सदस्य असणार आहेत. हे आम्हाला एक पॅरलल कोर्ट तयार झालं. आमच्या एखाद्या आदिवासीवर एखादा अन्याय झाला आणि त्याला इकडे कुठे न्याय मिळाला नाही तर तो आयोगात जाऊ शकतो. नोकर भरतीमध्ये एखाद्यावरती अन्याय झाला तर तो आयोगात जाऊ शकतो. त्यामुळे आमच्या समाजाला हा आयोग स्थापन झाल्यामुळे एक न्याय मिळण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्या ठिकाणी महाराष्ट्रातील आदिवासी समाजासाठी आजचा दिवस हा ऐतिहासिक टप्पा ठरला आहे. अनेक पिढ्यांपासून साठवलेली एक मोठी अपेक्षा काल प्रत्यक्षात उतरली, कारण आता आदिवासी बांधवांसाठी स्वतंत्र आयोग स्थापन झाला. मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली सरकारने कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती स्थापन करण्याचा निर्णय घेतला. खरं म्हणजे कालच त्यांनी या आयोगासाठी पंचवीस ते सव्वीस कर्मचारी आणि एक मोठा निधी त्यांनी कालच जाहीर केला आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण सर्व आलात, आपल्या सर्वांच्या समक्ष आम्ही सर्व कार्यकर्ते जे आदिवासी आहोत, आम्हाला अत्यंत आनंद झाला आहे. आम्ही आमचा आनंद साजरा करणार आहोत. या ठिकाणी आम्ही आदरणीय देवाभाऊ व आमचे आदरणीय आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोकराव उईके साहेब या दोघांचा मनापासून आभार मानतो. आमच्या सगळीकडे कालपासून बॅनर वगैरे झळकले आहेत. आमचे सर्व आदिवासी समाज संघटना यामध्ये कुठलीही जातपात नाही, कुठला हेवादेवा नाही, सर्व समाज सर्व समाजाला याच्यामुळे न्याय मिळणार आहे. सर्व आदिवासी समाज एका झेंड्याखाली येऊन या ठिकाणी खरंच भारतीय जनता पार्टीने आमच्या आदिवासी समाजाला न्याय दिला आहे, देवाभाऊंनी आम्हाला न्याय दिला आहे, अशोकराव उईके साहेबांनी आम्हाला न्याय दिला आहे. त्या सर्वांचा आम्ही मनापासून जाहीर आभार मानतो.
या प्रसंगी नवसू गावंडा, विठ्ठल भांगरे, राम गांगड, किसन वाघ, हेमा पारधी, काशीनाथ मेंगाळ, मंगी पारधी, सुरेखा इरनक, किरण गोरे, राजश्री घाटाळ, विष्णू खुटाडे, सुमित दोडे आणि अजय कोरडे यांच्यासह अनेक भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.
जे ऐतिहासिक एक निर्णय घेतला. अनेक पूर्वीपासून हा लढा आदिवासी देत होते, परंतु आजच्या या सरकारने आमचे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देवभाऊ यांना बोलतात आणि ज्याही पाठपुरावा केला ते आदिवासी मंत्री उईके साहेब याही पाठपुरावा करून आणि त्यांच्या मुख्यमंत्र्यांना पूर्ण कल्पना दिली आणि हा निर्णय मं मंत्रिमंडळात झालं. खरोखरच त्या मंत्रिमंडळाचा आणि त्या सरकारचा आम्ही आदिवासी म्हणून एक त्यांचा अभिनंदनचा ह्या ठिकाणी ठराव घेतो आणि अतिशय चांगला जे काम होणार आहे आणि आमच्या आदिवासींना काय काय मिळणार आहे ते अशोक इरनक साहेब सर्व इथं पूर्ण सांगणार आहेत का काय याच्या ह्या मंडळामध्ये आमचा आदिवासी मंडळ स्थापन झाला, त्या मंडळामध्ये आदिवासींना खरोखरच काय योजना मिळतील, काय फायदे होईल हे इरनक साहेब आमचे सांगतीलच. आज पत्रकारांना इथं पत्रकार आले त्यांना सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि मी थांबतो.